आज आपण बनवणार आहोत mix veg ची भाजी. ही भाजी बनवायला अगदी सोपी आहे आणि ही भाजी तुम्ही तुमच्या डेलीच्या मेन्यूमध्ये ॲड करू शकता. इतकी सोपी रेसिपी आहे आणि तितकीच चविष्ट देखील आहे. टिफिनमध्ये सुद्धा देऊ शकता. खायला एकदम चविष्ट आणि चमचमीत बनते ही भाजी. चला तर मग फटाफट रेसिपी बनवूया. आता इथे मी दोन मध्यम आकाराचे कांदे घेतले होते, त्यातला दीड कांदा बारीक चॉप केला आहे आणि हा जो आता अर्धा कांदा आहे त्याला अशा क्यूब्समध्ये कट करून घेणार आहे. त्याचबरोबर तीन टोमॅटो ते देखील आपल्याला प्युरी करून घ्यायची आहे. आता सगळ्यात आधी कढई घ्यायची आहे, त्यात थोडंसं दोन ते तीन चमचे तेल टाकायचं आहे आणि इथे सगळ्या भाज्या आपण फ्राय करून घेणार आहोत. त्यात अर्धी वाटी गाजर, शिमला मिरची, फ्लावर, वाटाणे, तुमच्याकडे जे भाज्या अवेलेबल असतील ते भाज्या तुम्ही घेऊ शकता. आणि ह्यात जर कोणतीही भाजी नसेल तुमच्याकडे तर ती भाजी स्किपही करू शकता, पण अंदाजे चार पाच भाज्या तरी ह्या भाजीत असली पाहिजेत, तरच भाजी अत्यंत मस्त चविष्ट बनते. त्याचबरोबर ह्या भाज्यांमध्ये मी घेतला आहे एक मध्यम आकाराचा बटाटा, मोठे मोठे त्याचे क्यूब्स केलेत आणि ते देखील आपण पाच ते सात मिनटं आपण ह्या तेलात त्याला फ्राय करून घेणार आहोत. असं केल्याने काय होतं ना, आपल्या भाजीला चव अप्रतिम येते. भाज्या थोड्या थोड्या अगदी शॅलो फ्राय झाल्या की छान त्यांना चव उतरते. आता ही भाज्या पाच ते सात मिनटं हलकासा कलर बदलेपर्यंत आपण त्यांना फ्राय करून घेणार आहोत. आता बघू शकता मस्त कलर त्याचा चेंज झाला आहे. पाच सात मिनटं स्लो गॅसवरच मी परतत राहिली होती. आता ह्या भाज्या आपण एका प्लेटमध्ये ताटात काढून घेऊया आणि आता बाकीच्या दुसऱ्या भाज्या आपण त्यात फ्राय करणार आहोत. त्यासाठी पुन्हा कढईत थोडंसं दोन ते तीन चमचे तेल टाकायचं आहे आणि त्याचबरोबर जे आपण जाडे जाडे कापून ठेवले होते शिमला मिरची आणि अर्धा कांदा जो ठेवला होता, अर्धी शिमला मिरची आणि अर्धा कांदा आहे हा क्यूब्समध्ये काट कट करून आपण त्याला ठेवलं होतं, ते देखील आपण वेगळं फ्राय करून घेणार आहोत. त्या भाज्यांमध्ये ते मिक्स नाही करायचे, फ्राय करून आपल्याला वेगळं ठेवायचं आहे. आता हे सुद्धा दोन ते तीन मिनटं परतायचं आहे, जास्त वेळ परतायची गरज नाही आहे. अगदी थोडंसं कांदा आपल्याला नरम करायचा आहे, एकदमच नरम नाही करायचं आहे, हलकासा फक्त त्याला परतून घ्यायचं आहे. पुन्हा थोडासा एक दोन चमचा तेल टाकायचा आहे आणि त्यात आता आपण काजूच्या बिया टाकणार आहोत, त्या फ्राय करणार आहोत. हा ओला गर आहे माझ्याकडे म्हणून मी तो वापरते. जर तुमच्याकडे आपल्या साध्या काजूचा गर असेल ते देखील टाकू शकता. आता मी ह्यातलं थोडंसं अर्धा जे गर आहे ओला गर तो टाकते आणि त्याचबरोबर आपल्या ज्या नॉर्मल काजू असतात त्या देखील थोड्याशा टाकते, म्हणजे छान रिचनेस येतो आणि चवही अप्रतिम लागते भाजीला.
आता ते काजू देखील आपल्याला दोन ते तीन मिनटं स्लो गॅसवर परतून घ्यायचं आहे आणि वेगळं काढून घ्यायचं आहे. कोणत्याच भाज्या मिक्स करायच्या नाही आहेत आपल्याला. आता कढई चांगली पुन्हा स्वच्छ करून घेतली आणि त्यात आता तीन चार चमचे तेल तापत ठेवलेलं आहे. तेल चांगलं गरम झालं की जे आपण बारीक चॉप करून कांदे ठेवले होते, दीड कांदा आपण चॉप केलेला होता आणि अर्धा कांदा जो आहे क्यूब्समध्ये कट केलेलं होतं, असे दोन कांदे आपण वापरलेले आहेत इथे एकूण. आता हा कांदा आपण छान परतून घेतोय. तोवर इथे आपण हे सगळे मसाले आहेत ना हलकेसे भाजून घ्यायचे आहेत. तोवर कांदा आपला छान नरम होत आहे एका साईडला, मस्त थोडंसं गुलाबी होईपर्यंत आपल्याला कांदा जो आहे परतून घ्यायचा आहे. त्यात टाकायचा आहे एक चमचा आलं लसणाची पेस्ट आणि आलं लसूण पेस्ट टाकून दोन तीन मिनटं भाजून घ्यायचं आहे त्याला, म्हणजे आलं लसूणचा उग्र वास निघून जातो. त्याचबरोबर तीन टोमॅटोची प्युरी जी आपण करून ठेवली होती ते साधं टोमॅटोची प्युरी आहे, अजिबात मिक्सरला पाणी बिणी टाकायचं नाही, नुसते टोमॅटो फिरवून घ्यायचे आहेत. आणि ती प्युरी टाकून आता टोमॅटोचं पाणी आटेपर्यंत आपल्याला ते परतून घ्यायचं आहे. साईडला ते शिजत ठेवूया. तोवर हे मसाले आपले भाजून झालेत, त्यात लाल मिरची टाकून अशी आपण पावडर करून घेणार आहोत. म्हणजे हा आपला छान एक मसाला फ्लेवर बनून तयार झालेला आहे. सुंदर फ्लेवरचा मसाला आपला बनलेला आहे. हा मसाला आपण आधी साईडला ठेवूया, नंतर आपण त्याला यूज करणार आहोत. आता तोवर बघू शकता टोमॅटोचं छान पाणी आटून गेलंय, कांदा टोमॅटो छान शिजलं गेलंय. त्यात आता आपण काही मसाले टाकणार आहोत. यात आहे कश्मीरी लाल मिरची, मीठ आणि हळद. सगळं प्रमाण मी व्यवस्थित डिस्क्रिप्शनमध्ये लिहित आहे, डिस्क्रिप्शनमध्ये जा आणि नक्की चेक करा. आता हे मसाला जो टाकला आपण तो दोन मिनटं आपल्याला असंच परतून घ्यायचं आहे, अजिबात पाणी वगैरे आधी टाकायचं नाही आहे. मसाल्यातच छान आपण परतलं की त्यात टाकते मी दोन चमचे फेटलेलं दही आहे. दही जास्त आंबट नसावं, शक्यतो फ्रेश दही वापरा. अगदी फक्त दोन चमचेच दही टाकले, जास्तही दही वापरायचं नाही आहे. आणि दही टाकून सुद्धा छान आपण मिक्स करायचं आहे. ही सगळी प्रोसेस तुम्हाला स्लो गॅसवरच करायची आहे, अजिबात गॅस फास्ट नाही करायची. आता झाकण ठेवून तीन ते चार मिनटे एक वाफ काढून घेऊया, म्हणजे छान आपले मसाले जे आहे ना शिजतील, भाजून जातील. आता छान आपला मसाला जो आहे तयार झालेला आहे. बघू शकता मस्त त्याला आता कलर आलेला आहे. ग्रेव्ही आपली छान बनते ह्याच्याने.
आता ह्यात आपण टाकणार आहोत, छान आपले मसाले परतून झाले की थोडंसं पाणी टाकायचं आहे, अगदी अर्धा कप पाणी टाकायचं आहे, म्हणजे त्याला तरी खूप छान येईल. आणि शक्यतो गरम पाणी टाका, म्हणजे छान तरी येते त्याला. आता अर्धा कप गरम पाणी टाकून थोडंसं मिक्स करायचं आहे त्याला, म्हणजे आपले मसाले करपतही नाही जास्त भाजल्यामुळे आणि फ्लेवर खूप छान येतो त्याला. आता बघू शकता छान असा तेल वर तरंगायची सुरुवात झाली आहे. आता परतलेल्या भाज्या टाकणार आहोत आपण, काजू, गाजर, शिमला मिरची, मटर आणि ह्यात तुम्ही बीन्स, तुमच्या आवडीच्या भाज्या घेऊ शकता. अगदी मस्त चमचमीत बनते ही भाजी. आता ह्या मसाल्यात आधी भाज्या आपण मिक्स करून घेणार आहोत, नंतर आपल्याला पाहिजे तेवढं आपण पाणी ॲड करून त्याला शिजवून घ्यायचं आहे. आता थोडं थोडं करून आपल्या भाज्या शिजेपर्यंत आपल्याला पाणी त्यात टाकायचं आहे. साधारणतः एक ग्लासभर गरम पाणी टाकायचं आहे आणि आपल्याला दहा ते पंधरा मिनटं भाज्या आपल्याला शिजवून घ्यायच्या आहेत. शक्यतो आपण जेव्हा भाज्या परतून घेतो तेलात तेव्हा ते साठ ते सत्तर टक्केपर्यंत शिजून जातात. आता बाकीचं थोडं आपण जे दहा पंधरा मिनटं स्लो गॅसवर ठेवू ना, त्यात भाज्या अगदी फटाफट शिजून तयार होतात, तरीसुद्धा अतिशय सुंदर येते आणि मस्त आपली बघू शकता मस्त भाजी बनून तयार आहे. आता ह्यात मी टाकते एक चमचा कसुरी मेथी आहे आणि गरम मसाला आहे, हे शेवटीला टाकायचं आहे म्हणजे फ्लेवर खूप छान येतो. भाज्या आपल्या पूर्ण आता रेडी आहेत. पाच मिनिटात आपल्याला गॅस बंद करायची आहे तेव्हा हे सगळं टाकायचं आहे. आणि जो आपण मसाला तयार करून ठेवला होता धणे, जिरे, वेलची ह्यांचा, तो मसाला टाकून मिक्स करायचा आहे. जर तुम्हाला ह्या टायमाला वाटत असेल की भाजीला थोडा रस्सा पाहिजे किंवा तरी पाहिजे तर तुम्ही थोडा अजून पाणी आता ॲड करून त्यात रस्सा भाजीसुद्धा थोडीशी करू शकता. आता ह्यात क्यूब्समध्ये कट केलेला कांदा आणि शिमला मिरची टाकलेला आहे. थोडंसं फक्त परतून घ्यायचं आहे. हे शेवटीला टाकायचं, जेव्हा आपल्याला गॅस आता पाच मिनिटात बंद करायचे आहे तेव्हा हे सगळं आपल्याला टाकायचं आहे, एवढं लक्षात ठेवा. आता दोन चमचे आपण टाकते मी जी दुधावरची मलाई आहे ती टाकते. तुम्हाला हवं तर तुम्ही फ्रेश क्रीमसुद्धा वापरू शकता. त्यांनी काय होतं ना, भाजीला छान रिचनेस येतो आणि आपलं तिखटसुद्धा छान बॅलेन्स होतो. अजिबात झणझणीत ही भाजी बनत नाही, पण अतिशय सुंदर फ्लेवरची भाजी बनून तयार होते. आता हे टाकलेलं आहे. आता दोन मिनटं आपण वाफ काढायची आहे एक, म्हणजे छान तरी मस्त येते वर त्याला. तर बघू शकता मस्तपैकी आपली भाजी छान शिजलेली आहे, तरी खूप सुंदर आलेली आहे त्याला. आता ही भाजी डब्याला केलेली आहे मी, म्हणून थोडी अशी सुकी वाटते, पण जर तुम्हाला ग्रेव्ही आवडत असेल तर थोडं पाणी टाकून तुम्ही छान थोडंसं ग्रेव्ही भाजी करू शकता. पण जर डब्यासाठी करायची आहे तर मात्र ही अशी सुकी भाजी अतिशय उत्कृष्ट लागते. मस्त दोन ते तीन मिनटं लो फ्लेमवर अजून त्याला शिजवून घेतलं मी आणि मस्त अशी आपली भाजी बनून तयार झालेली आहे.
जेणेकरून आपला मसाला देखील छान आतपर्यंत शिजला, जो आपण शेवटीला टाकला होता तो मसाला आतपर्यंत शिजून तयार होतो आणि आपली भाजी मस्तपैकी तयार होते, अगदी फटाफट बनते. भाज्या वगैरे सगळं आत अगोदर आपण कट करून ठेवलं, तयारी अगोदर असली ना अगदी फटाफट झटपट सकाळची ही भाजी बनवून तयार होते आणि ही खूपच मस्त चविष्ट आपली मिक्स mix veg बनून तयार आहे. तुम्ही ही भाजी नक्की बनवून बघा, खूपच टेस्टी बनते ही भाजी आणि ही भाजी मी आठवड्यातून एकदा तरी बनवतेच. सगळ्यांना खूप आवडते आणि बनवायला देखील सोपी आहे. ही आपली mix veg बनून तयार आहे. भाजी तुम्ही पुरी, चपाती किंवा पराठा कशाही सोबत खाऊ शकता, जबरदस्त लागते. तर ही रेसिपी कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडली असेल तर लाईक शेअर करा आणि त्यासोबतच सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि बेल आयकन नक्की हिट करा, म्हणजे जेणेकरून तुम्हाला माझ्या नवीन नवीन येणाऱ्या रेसिपीज लवकरात लवकर पाहायला भेटतील आणि त्यांचा नोटिफिकेशनसुद्धा भेटेल. पुन्हा भेटूया एका छानशा आणि नवीनशा रेसिपीसह. तोपर्यंत मस्त खात राहा.